ठीक आहे. हा झाला सिक्वेन्स आणि सिक्वेन्सप्रमाणे हे हॉल तिकीट यायला सुरुवात होतील म्हणून काल पण सांगितलं होतं, आता सुद्धा बोलतोय. सो आज सकाळपर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या चालकच्या सुरू झालेल्या आहेत आणि पूर्ण होऊन जातील. कधी होतील पूर्ण, कारागृह कधी येईल आणि त्याच पद्धतीने कॉन्स्टेबल किती वाजूपर्यंत येऊन पूर्ण होतील आणि सगळे हॉल तिकीट कितीपर्यंत येतील याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, लेखी चाचणी दिनांक बघा 11/1/2025ला लेखी चाचणीची वेळ आहे सकाळी 10:30 वाजता, त्याच्यामध्ये दिलेला आहे. लेखी चाचणीचे ठिकाण Shivaji Vidyalaya, Marathi and English medium, Kajupada pipeline near Shivaji Maidan, Sakinaka, Kurla west असं प्रत्येकाच्या जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती लेखी चाचणीचे ठिकाण जे आहे, ॲड्रेस जो आहे तो अशा पद्धतीने असणार आहे. सो काही विद्यार्थ्यांना पण सांगितले की ज्यांना माहीत नाही मुंबई किंवा मुलं मुली असतील किंवा काही शंका असतील त्यांनी मला प्रायव्हेट मेसेज केला. मी त्यांना जेवढे मला सेंटर माहिती आहे तेवढे सेंटरला कसं जायचं, कुठल्या स्टेशनला उतरायचं, टॅक्सी मिळते, बस मिळते, जर माहीत असेल तर बस नंबर किती नंबरची बस मिळते हे पण मार्गदर्शन काल रात्री केलं. खूप महत्त्वाचा विषय आहे की विद्यार्थ्याला फक्त पेपरला गाईड करणं, लेखीला किंवा ह्याला फिजिकलला गाईड करणं हा आमचा हेतू नाही. आपल्याला त्याच्या गोलालापर्यंत घेऊन जायचं, त्याच्या गोलालापर्यंत घेऊन जायचं. म्हणून तर रात्री 11:30 असेल किंवा 12:30 असेल किंवा 1 असेल, महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस बसतोय खुर्ची टाकून लाईव्हला आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो. तो अशा पद्धतीने.